शतकांचं मौन तोडलं एका आवाजाने, बाबासाहेबांनी जागवलं शब्दाच्या साजाने. लेखणी तलवार बनली, सत्याचा वार झाला आणि अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य क्रांतीचा आधार झाला. भारतीय लोकशाहीचे प्रणेते, जगातील सर्वोत्तम आणि सर्वात मोठ्या संविधानाचे शिल्पकार, तुमच्या आमच्यासारख्या कोट्यावधी लेकरांच्या जीवनाचे उद्धार करते. व्यवस्थेने दाबलेल्या आवाजाला कलम 19ची ओळख करून देऊन तुमचा आणि माझा आवाज बुलंद करणारे परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांना माझे त्रिवार अभिवादन व त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा व जय भीम. आज मी तुमच्यासमोर एक असा विषय मांडणार आहे जो फक्त एक विचार नाही, तर आपल्या सर्वांची अस्मिता आहे आणि ती म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य. मित्रांनो, कधी विचार केलाय का की जेव्हा एखादा माणूस आपले मत मांडतो तेव्हा तो फक्त बोलत नाही, तर तो स्वतःच्या अस्तित्वाची घोषणा करतो. मग विचार करा, जेव्हा कोट्यावधी लोक शतकानुशतकं गप्प बसवले गेले तेव्हा कोणीतरी उठून त्यांना आवाज दिला आणि तो आवाज होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आणि ही शिकवण होती की अभिव्यक्ती स्वातंत्र्य केवळ अधिकार नाही, तर श्वास आहे. नमस्कार, मी Vaibhav Avdhoot आणि आज मी मांडतोय एक विचार, एक ज्वलंत सत्य, ते म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्राणवायू इतकेच महत्त्वाचे. आपण रोज श्वास घेतो, त्यासाठी कुणाची परवानगी लागत नाही. तसंच आपल्या मतांसाठी, आपल्या आवाजासाठीही कुणाची परवानगी लागायला नको. आज आपण मोकळेपणानं व्यक्त होतो कारण कोणीतरी यासाठी लढले आणि ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी केवळ संविधान लिहिलं नाही, तर माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला. स्वातंत्र्य म्हणजे काय हे त्यांनी समजावून दिलं. केवळ देशाचंच नव्हे तर विचारांचं आणि बोलण्याचं स्वातंत्र्य. आज आपल्या देशात प्रत्येक नागरिकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. संविधानाच्या अनुच्छेद 19A नुसार आपल्याला बोलण्याचा, लिहिण्याचा आणि अभिव्यक्त होण्याचा संपूर्ण अधिकार आहे. पण प्रश्न असा आहे की हा अधिकार सर्वांना वापरता येतो का? आज आपण पाहतो की काही विद्यार्थी प्रश्न विचारतात तर त्यांना विरोधक ठरवलं जातं. एखादा कलाकार सामाजिक विषय हाताळत असेल तर त्याच्यावर टीकेचा आणि धमक्यांचा वर्षाव होतो. एखाद्या पत्रकाराने सत्य मांडायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर खटले दाखल होतात. मग अशा वेळी अभिव्यक्ती स्वातंत्र्य हक्क वाटत नाही, तो एक धाडस वाटू लागतो आणि प्रश्न पडतो की खरंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा एक हक्क आहे की फक्त परवानगी? एका कॉलेजच्या स्टुडंटने एवढाच प्रश्न विचारला होता की शिक्षण सर्वांसाठी मोफत का नाही? पण त्याच्या प्रश्नाला उत्तर मिळालं नाही. मिळाली ती एक नोटीस. त्याच्या प्रश्नाने कुणाला दुखावलं होतं? कदाचित त्याच्या धाडसाने गप्प असलेली व्यवस्था अस्वस्थ झाली असेल.
विचार करणं गुन्हा होतो आणि मौन पुरस्कृत केलं जातं. ही लोकशाहीची कुठली दिशा? मग आपल्याला विचार करावा लागतो की अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त स्वातंत्र्यदिनी आठवण्यापुरतं आहे का, की त्याचा खरा उपयोग कुणालाही न दुखवता पण ठामपणे करण्याचा आहे? बाबासाहेबांनी जेव्हा हा हक्क दिला तेव्हा त्यांनी सांगितलं नव्हतं की हा हक्क काही ठराविक लोकांसाठीच आहे. त्यांनी सांगितलं होतं की कुणीही कधीही जसा असेल तसा प्रश्न विचारू शकतो. पण आज सर्वसामान्यांच्या आवाजाला किंमत नाही आणि काहींच्या आवाजाला तर अजूनही परवानगी द्यावी लागते. म्हणून आज अभिव्यक्तीची रक्षा करणं म्हणजेच बाबासाहेबांना खरं अभिवादन आहे. बाबासाहेब म्हणायचे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. म्हणजेच काय? म्हणजेच आधी शिकावं, मग विचार करावा आणि मग योग्य पद्धतीने व्यक्त व्हावं. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे केवळ बोलण्याचा हक्क नाही, तर विचार करण्याची, प्रश्न विचारण्याची आणि नवा समाज घडवण्याची शक्ती आहे. आणि म्हणूनच अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे प्राणवायू इतकेच महत्त्वाचे आहे. इतिहासाकडे पाहिलं तर लक्षात येतं, स्त्री अनेकदा तिने काय परिधान केलंय, ती किती बोलतीये, कोणत्या विषयावर बोलते यावरूनच मोजली गेली. शब्द तिचे नव्हते, इच्छा तिच्या नव्हत्या आणि व्यक्त होणं तर अजिबातच नव्हतं. पिढ्यानपिढ्या तिच्या मनावर मौन लादलं गेलं. जगभरात स्त्रियांना मताचा अधिकार उशिरा मिळाला, पण भारतात बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात अगदी सुरुवातीपासूनच स्त्रियांना मताचा आणि अभिव्यक्तीचा समान अधिकार दिला. हे केवळ मतदानाचा हक्क नव्हता, तो तिच्या अस्तित्वाचा, मताचा आणि आवाजाचा सन्मान होता. अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे केवळ बोलण्याची मुभा नाही, ते विचार मांडण्याचं, प्रश्न विचारण्याचं आणि बदल घडवण्याचं सामर्थ्य. हे स्वातंत्र्य जेव्हा स्त्रीला मिळतं तेव्हा ती फक्त मतदार राहत नाही, तर विचारवंत, लढणारी आणि नवा समाज घडवणारी नागरिक बनते. आज आपल्याला फक्त एक गोष्ट निवडायची, गप्प राहून सोयीचं जीवन जगायचं की बोलून खरं जग घडवायचं. कारण शब्द हे अस्त्र नाहीत, ते सत्याचं आरशासारखं अस्तित्व आहे आणि तो आरसा तुटू नये ही जबाबदारी आपली. आज जर आपण गप्प बसलो तर उद्या आपल्याला गप्प बसवलं जाईल आणि तेव्हा बाबासाहेबांनी दिलेलं स्वातंत्र्य केवळ पुस्तकांमध्ये उरेल. म्हणून विचार करा, प्रश्न विचारा, आवाज उठवा, कारण एक समाज तेव्हा जागृत असतो जेव्हा त्याचे लोक मरणाऱ्या सत्यासाठी उभे राहायला तयार असतात. मी एक विद्यार्थी आहे, पण मी गप्प नाही, कारण बाबासाहेबांनी मला फक्त पुस्तक नाही तर स्वतःचा आवाज दिलाय. मी अभिव्यक्त होतोय कारण हेच माझे विचार आणि हेच माझं नम्र अभिवादन आहे बाबासाहेबांना. शेवटी एवढंच बोलेल, जिथे शब्दांना होता बंधनाचा त्रास, तिथे बाबासाहेबांनी दिला आवाज. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य, त्यांच्या विचारांचा जोश, मनात पेटते क्रांती आणि लेखणीतून होतो रोष. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य ही नाही फक्त मुभा, अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य ही नाही फक्त मुभा, ती आहे प्रत्येक विचारवंताचं अस्तित्व टिकवणारी प्राणदायी हवा. जय भीम, जय संविधान आणि अभिव्यक्त व्हा.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.